आंदेकर कोमकर आणि सोमनाथ गायकवाड यांच्यातलं टोळीयुद्ध आणि याच टोळीयुद्धातून आयुष कोमकर या 18 वर्षीय तरुणाची हत्या. आयुषच्या हत्या प्रकरणी आतापर्यंत 8 आरोपींना पोलिसांच्या अटकेत होते. मात्र आता या हत्या प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे आणि यासोबतच गुजरात कनेक्शनची चर्चा सुरू झाली आहे. एकंदरीतच प्रकरण काय आहे, कोणती अपडेट समोर आली आहे, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आंदेकर आणि कोमकर कुटुंबीय एकमेकांचे नातेवाईक म्हणजे आंदेकर टोळीचा म्होरक्या सूर्यकांत उर्फ bandu Andekar याच्या दोन्ही मुली संजीवनी आणि कल्याणी या दोघी मुली सुद्धा कोमकर कुटुंबात दिल्या होत्या. मात्र संपत्ती आणि वर्चस्वाच्या वादातून या दोन्ही कुटुंबातले संबंध विकोपाला गेले. कुटुंबातील वाद इतके बिघडले की त्यांच्यामध्येच टोळीयुद्ध सुरू झालं. यातूनच Vanraj Andekar याची वर्षभरापूर्वी म्हणजे 1 सप्टेंबर 2024 रोजी हत्या झाली. या हत्या प्रकरणातील आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आयुष ही त्याच हत्येचा बदला म्हणून हत्या करण्यात आली. वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीनं कट रचला होता. ऐन गणेशोत्सवात आयुष कोमकरची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. त्याच्या घराच्या पार्किंगमध्येच घडलेल्या हत्येनं एकच खळबळ उडाली. एकूण 12 गोळ्या ज्या आहेत त्या फायर केल्या होत्या, त्यातल्या 9 गोळ्या आयुषला लागल्या. या गोळीबारात आयुष जागीच ठार झाला. पोलिसांनी या प्रकरणी आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकरच्यासह 8 जणांना अटक केली होती. मात्र आता या हत्या प्रकरणी आणखी 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. Suryakant Andekar याचे पुतणे म्हणजेच शिवम आंदेकर, शिवराज आंदेकर, अभिषेक आंदेकर आणि त्यांची आई लक्ष्मी आंदेकर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. गुजरातमधून त्यांना अटक करण्यात आली आहे. या अटकेमुळे या प्रकरणातील एकूण अटक आरोपींची संख्या 12 एवढी झाली आहे. या सर्वांवरती MCOCA अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली आहे. पण आता प्रश्न असा की हत्येच्या दिवसापासून पोलीस त्यांच्या मागावरती होती, मग इतके दिवस ते कुठे लपून होते आणि गुजरातला कसे पोहोचले, कोणत्या मार्गाने आणि कशा पद्धतीने त्यांनी प्रवास केला आणि गुजरात गाठलं आणि त्यांना कोणी मदत केली का आणि गुजरात नंतर त्यांचा पुढचा प्लॅन काय होता, हे सगळेच प्रश्न अनुत्तरित आहेत. पण या हत्या प्रकरणी मुख्य मास्टरमाइंड म्हणजेच वनराजच्या हत्येचा बदला घ्यायचा हे डोक्यात ठेवून तशी पोरं कामाला लावणारा, हत्येचं प्लॅनिंग बनवणारा कृष्णा अजूनही फरार आहे. 30 ऑगस्टला जेव्हा सोमनाथ गायकवाडच्या घराबाहेर आणि त्याच्या टोळीतील इतर सदस्यांच्या घराबाहेर रेकी दरम्यान पकडलेल्या दत्ता काळेसोबतही कृष्णाचे कॉन्टॅक्ट सापडले होते, तेव्हा सुद्धा पोलिसांना कृष्णा आंदेकर हा हाती लागला नाही आणि आताही आयुषच्या हत्येदरम्यान त्याच्या काहीही ठाव ठिकाणा अजूनही सापडलेला नाही. त्यामुळे कृष्णा आंदेकर नेमका आहे कुठे असाही प्रश्न अनुत्तरित आहे आणि तो पोलिसांना कधी सापडेल हाही प्रश्न आहे. तुर्तास तरी इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.